लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील महायुती सरकारला मोठा फटका बसला. महायुतीचे अनेक दिग्गज उमेदवार लोकसभा निवडणुकीत पराभूत झाले. पराभवातून धडा घेत महायुतीने सर्वसामान्यांसाठी मोठमोठ्या योजना केल्या आहेत. महिलांना केंद्रस्थानी ठेवून महाराष्ट्रातील अनेक योजना या ठिकाणी सुरू करण्यात आल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, वयोश्री योजना या अशाच महत्त्वाच्या योजना आहेत. विशेष म्हणजे यातील लाडकी बहीण योजनेचा प्रत्यक्षात लाभही मिळू लागला आहे. लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे 3000 रुपये मिळाले आहेत. याआधी देखील राज्य आणि केंद्र सरकारने महिला सक्षमीकरणासाठी वेगवेगळ्या योजना सुरू केल्या आहेत. यामध्ये केंद्रातील सरकारने सुरू केलेल्या लखपती दिदी योजनेचा देखील समावेश होतो. दरम्यान आज आपण याच लखपती दिदी योजनेची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. काय आहे लखपती दिदी योजना? ही एक केंद्रीय पुरस्कृत योजना आहे. महिला सक्षमीकरणासाठी, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. देशातील प्रत्येक महिला आत्मनिर्भर व्हावी, स्वावलंबी बनावी, महिलांनी आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहावे हे या योजनेचं मुख्य आणि प्रमुख उद्दिष्ट आहे. या योजनेतून महिलांना कौशल्य प्रशिक्षण दिले जाते. स्किल ट्रेनिंग सोबतच या योजनेतून महिलांना आर्थिक सहाय्य देखील उपलब्ध करून दिलं जातं. विशेष म्हणजे या योजनेअंतर्गत महिलांना त्यांचा व्यवसाय सुरू करण्यासाठी सरकारकडून या योजनेतून मदत देखील पुरवली जाते. ही मदत कर्ज स्वरूपात उपलब्ध करून दिली जाते. या योजनेतून दिल्या जाणाऱ्या कर्जावर व्याज आकारले जात नाही, हे विशेष आहे. या योजनेतून महिलांना 1 लाखापासून ते 5 लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज मिळतं. या योजनेतून व्यवसाय सुरू करण्यापूर्वी महिलांना प्रशिक्षण दिलं जातं. व्यवसाय सुरू करण्यापासून ते अगदी व्यवसायाची मार्केटिंग करण्यापर्यंत महिलांना मदत केली जाते. मिळालेल्या माहितीनुसार आत्तापर्यंत या लखपती दिदी योजनेअंतर्गत 1 कोटी महिलांना लाभ देण्यात आला आहे. महिलांना लखपती बनवण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या या योजनेतून अजूनही कोट्यावधी महिलांना लाभ दिला जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेकदा वेगवेगळ्या व्यासपीठावरून या योजनेबाबत सर्वसामान्यांना अवगत केलेलंच आहे. याबाबत अर्ज कुठे करायचा हे देखील यावेळी सांगण्यात आलं. या योजनेचा लाभ हा फक्त भारतीय महिलांना मिळतो. तसेच योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला बचत गटासोबत जोडलेल्या असणं आवश्यक आहे. विशेष म्हणजे बचत गट आणि गटातील महीलांनाच याचा लाभ मिळणार आहे. याचा लाभ 18 ते 50 वयोगटातील महिलांना मिळतो. या योजनेसाठी जर अर्ज करायचा असेल तर पात्र महिलांनी Aadhaar card, PAN card, bank passbook, उत्पन्नाचा दाखला, बिझनेस प्लॅन या आवश्यक कागदपत्रांसह आपला अर्ज प्रादेशिक स्वयंसहायता कार्यालयात सादर करावयाचा आहे. अर्ज सादर झाल्यानंतर या योजनेसाठी पात्र ठरणाऱ्या महिलांना याचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.